सोलापुरातील सेटलमेंट येथील क्रिमिनल ट्राईब म्हणजेच माजी गुन्हेगार जमाती लोकांसाठी असलेल्या राखीव जागेवर अतिक्रमण झाले आहे. हे अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे अशा मागणीचे निवेदन नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित Solapur च्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिले. शहरातील सेटलमेंटमध्ये ब्रिटिश काळापासून क्रिमिनल ट्राईब नावे भूखंड आहे. हा भूखंड माजी गुन्हेगार समाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कैकाडी, पामलोर, टकारी, छपरबंद, बेस्तर, लमाण, रजपूत, भामटासह नऊ समाजातील बेघर वंचित नागरिकांना शासनामार्फत घरे बांधून मिळण्यासाठी मागणी करण्यात आली आहे. संस्थेच्या मागणीवरून शासन स्तरावर हे काम अंतिम टप्प्यात आले आहे. लवकरच शासन निर्णय होण्याची शक्यता आहे. मात्र शासनाच्या या जागेवर काही भूखंड माफियाने अतिक्रमण करून जागेची तीन ते पाच प्रतिगुंठ्याप्रमाणे बेकायदेशीरपणे विक्री सुरू केली आहे. यात काही शासकीय कर्मचारी, अधिकारी यांनीही या ठिकाणी मोठमोठी घरे बांधली आहे. काही ठिकाणी अतिक्रमण करून महापालिकेच्या बांधकाम विभागाची परवानगी न घेता आरसीसी बांधकाम सुरू करण्यात आले आहे. सेटलमेंट येथील क्रिमिनल ट्राईब नावे असलेल्या जागेची देखरेख सामाजिक न्याय विभागाकडे आहे. संबंधित विभागाने हे बांधकाम तातडीने पाडण्याचे आदेश पारित करावे व संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक भारत जाधव यांनी केली आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.